फिशमध्ये काहीतरी इनोव्हेटिव्ह बनावा, जे हॉटेलमध्ये भेटते ते आपल्या घरगुती साहित्यामधून कसं नवीन तयार करता येईल, हे माझा खूप म्हणजे माझा प्रयत्न खूप असतो ह्यामध्ये, की आपण आपल्याच घरच्या साहित्यामधून काहीतरी नवीन कसं तयार करू शकतो, हे पण आहे.
बरं. हं, हं. बरं. हं, हं. हं.
आणि मला ना मसाला पण घेऊन यायचा आहे स्वतःचा कोळी मसाला.
बरं. अच्छा, म्हणजे तुम्ही जो तुमच्या पाककृतीमध्ये वापरता.
हां, कारण बऱ्याच जणांचे कमेंट येतात की आम्हाला कोळी मसाला द्या, तर मी नक्की घेऊन येणार आहे कोळी मसाला.
हां. बरं. अच्छा, अच्छा.
आणि हा मसाला 21 खड्या मसाल्यांपासून बनवलेला असतो आणि 2-3 हिरव्या 2-3 मिरच्या असतात, बेडगी मिरची, काश्मीरी मिरची ह्याचा वापर केला जातो.
बरं. बरं. अच्छा.
हां, आणि हा मसाला जर तुम्ही वापरलात ना तर कशामध्ये गरम मसाला किंवा बाकीचे कुठलेच मसाले नाही घातले ना तरी सुद्धा चालेल, एकदम रुचकर जेवण होतं हा मसाला घातल्यावर.
बरं. हं. हं. बरं, बरं.
तर तो पण मसाला मला समोर आणायचा आहे. हां,
अच्छा, क्या बात है! म्हणजे तुमच्या रेसिपीच्या ज्या काही स्टेप्स आहेत त्या तर फॉलो होतीलच निश्चित.
हो हो हो,
पण फॉलोअर्ससाठी मला वाटतं ही पण एक छान पर्वणी असेल, की तुमच्या हातची चव ज्या मसाल्याची आहे ती आता घराघरात पोहोचण्याची शक्यता आहे.
हां हां, हो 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 हो
आता आपण असं म्हणूया की तुम्ही इन्फ्लुएन्सर्सकडून हळूहळू उद्योजिका होण्याकडे सुद्धा येत आहे. हा प्रवास कसा वाटतो?
हो हो.
हे डोक्यात आलं कुठून की आपण हे करूया म्हणून?
सगळ्यांच्या कमेंट्स येतात की तुम्ही ज्या रेसिपीज करताना तुम्ही जी तुमच्या घरामध्ये जी चव निर्माण केली ती आम्हाला पण द्या.
हं. हं. बरं.
आणि मला असं वाटते की त्यांना पण मिळावी जी मी जे रेसिपीज बनवते ते पण त्यांनी पण त्यांचा आस्वाद घ्यावा.
बरं. अगदी. म्हणजे ही फार छान गोष्ट आहे खरं तर आपण म्हणूया, की एखादी गोष्ट आपल्याला चांगली जमते, ती ज्या कारणामुळे जमते ते कारण सहसा सांगितलं जात नाही.
हम्म. हम्म, हम्म. हो हो हो
आणि आता जर का एखादी पाककृती यशस्वी होण्यामागे मसाला ही जर गोष्ट असेल आणि ती जर तुम्ही इतक्या सहजरित्या इतरांनाही देऊ शकत असाल तर ही फार छान आणि महत्वाची गोष्ट असेल आणि मला खात्री आहे की त्याला सुद्धा उत्तम प्रतिसाद मिळेल.
हो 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 हो.